निरोगी राहण्यासाठी आज आपण काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. या किचन टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत, पूर्ण पहा, नक्कीच तुमच्या उपयोगी येतील. तर या काही रोज उपयोगात येणाऱ्या किचन टिप्स आहेत. टिप्स नंबर एक, किचनमध्ये ओला नारळ शिल्लक असेल तर अशा वेळेस ते कॅरीबॅगमध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवा आणि जेव्हा वापरायचा आहे तेव्हा पाच मिनिटे अगोदर पाण्यात ठेवा. यामुळे ओला नारळ आहे तसा राहतो. टिप्स नंबर दोन, फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. आधीच मळलेले पीठ किंवा ठेवलेले जेवण आपण वापरतो, त्यामुळे सांधेदुखी वाढते. टिप्स नंबर तीन, शक्य तेवढे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिण्याचा प्रयत्न करा, त्याने आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोलमध्ये राहते. टिप्स नंबर चार, पोहे बनवताना कांदा परतल्यावर थोडी साखर घालावी, यामुळे पोहे मऊ आणि टेस्टी होतात. टिप्स नंबर पाच, लहान मुलांना इन्स्टंट खायला द्यायचे असेल तर बनवलेल्या चपाती तव्यावर ठेवून त्यावर अंडे फोडून आवडीनुसार मसाले टाकावे आणि ते अंडे पसरवून घ्या आणि छान बाजूने बटर टाकून परतून घ्या आणि मस्त पिझ्झासारखे कट करून दिले की मुले आवडीनं खातील. टिप्स नंबर सहा, पातळ केस दाट करण्यासाठी कोमट तेलाने केसांना मालिश करा, पण जास्त तेल गरम करू नका आणि दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्या, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. टिप्स नंबर सात, गॅस लायटर बंद पडले असेल तर थोडा वेळ उन्हात ठेवावे, याने लायटर चालू होईल. टिप्स नंबर आठ, जास्त खोकला येत असेल तर एक चमचा आल्याचा रसात मध मिसळून दिवसातून दोन ते तीन वेळा प्या आणि पाणी पिताना कोमट पाणी वापरा, याने हळूहळू घसा खोकला बरा होतो. टिप्स नंबर नऊ, चपाती तव्याला चिटकत असेल तर तव्यावर चिमूटभर मीठ गरम करून घ्या, यामुळे चपाती तव्याला चिकटणार नाही. टिप्स नंबर दहा, कोणतीही भाजी बनवण्याच्या अगोदर थोडे मीठ लावून ठेवल्याने त्यावर असलेले कीटकनाशके मरतात. टिप्स नंबर अकरा, कोणतीही कडधान्य बनवताना रात्री भिजत घाला आणि सकाळी बनवा, त्यामुळे कुकरमध्ये लगेच शिजते आणि गॅसची आणि वेळेची बचत होते. टिप्स नंबर बारा, चपातीवर तूप लावून खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर ही टिप्स नक्कीच फॉलो करा. टिप्स नंबर तेरा, ओठ कोरडे किंवा भेगा पडले असतील तर रात्री झोपताना ओठांना दुधावरची मलई लावावी. टिप्स नंबर चौदा, सर्दी झाल्यावर शक्य तितके गरम पाणी प्यावे, याने सर्दी खोकला कमी होतो.
टिप्स नंबर पंधरा, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी आठवड्यातून दोन ते तीन वेळा झोपताना बदाम तेलाचे चेहऱ्याची मालिश करा. याने हळूहळू चेहऱ्यावर ग्लो यायला सुरुवात होईल. टिप्स नंबर सोळा, सॅलड बनवण्यापूर्वी भाज्या आणि फळे फ्रीजरमध्ये ठेवावी. याने भाज्या छान आकारात कापल्या जातात. टिप्स नंबर सतरा, किचनमध्ये मसाले नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवा. याने मसाले खराब होणार नाहीत. टिप्स नंबर अठरा, पनीर ताजे राहण्यासाठी पनीरला चिमूटभर साखर लावून फ्रीजरमध्ये सॉरी फ्रीजमध्ये ठेवा. याने पनीर चांगले राहील. टिप्स नंबर नऊ, उष्णतेमुळे तळहाताची आग होत असेल तर खोबरेल तेल लावून ठेवा. टिप्स नंबर वीस, मुलांना सकाळी उपाशीपोटी च्यवनप्राश खायला द्या. यामुळे मुलांची प्रतिकारशक्ती वाढेल. टिप्स नंबर एकवीस, वरण बनवताना कुकरमध्ये थोडा पालक चिरून घाला. यामुळे वरण टेस्टी होते आणि लहान मुले देखील या निमित्ताने पालक खातात. तर या अशा आपल्या एकवीस महत्त्वाच्या किचन टिप्स होत्या. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन आणि खूप उपयोगाच्या या किचन टिप्स आहेत. तर तुम्हाला या किचन टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.